हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बघा, हे आज गण गणेश जयंती आहे ना, विनायक चतुर्थी, तर त्याच्यासाठी मी ना तुम्हाला आज मोदक करून दाखवणार आहे. ह्या गणेश जयंतीला तिळाच्या मोदकाचाच नैवेद्य असते, नाहीतर मग तिळाचे छोटे लाडू. आता हे का हे डाळ मी जवळजवळ एक अर्धा किलो तीळ भाजले, तर आता त्याच्यासाठी ना मी हे अर्धा किलो तीळ भाजले, त्याच्यामध्ये गूळ टाकून आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि मैद्यामध्ये तूप, तेल, तूप काही टाकायचं आणि कोमट पाण्यामध्ये मैद्याचं पीठ तिंबायचं. मैद्याची अशी मुठी व्हावी लागते, असा गोळा व्हावा लागते, इतकं तेल टाकायचं. तितकं तेल नाही टाकलं तर मोदक खायला चांगला लागत नाही. आणि ह्याला पण भरपूर लागणार आहे बघा गुळ, अर्ध्या किलोला पाऊण किलो गुळ लागणार आहे. गुळ भरपूर टाकावं लागतंय का तर वरून पीठ येते ना, तर ते फिकं लागू नये आणि टेस्टी लागावं म्हणून. तुम्ही हे साखरेचे पण करू शकता बरं का, आपल्या आपल्या आवड आहे. आता बघा मैदा घेतलाय मी, बेचाळीस मोदक करायचे आहेत मला, त्या हिशोबाने मैदा घेतला. तुम्हाला जसं करायचं तसं करा. आता हे तेल गरम ठेवलं, हे पाणी गरम ठेवले. आता हे ह्याच्यामध्ये तेल टाकायले आणि थोडं मीठ टाकलंय किंचित मैद्यामध्ये. पाणी जास्त गरम नाही करायचं, जास्त पाणी गरम केलं तर मैद्याचे मोदक फुटायला सुरू होते बरं का. तुम्ही गव्हा गव्हाच्या पिठाचे पण करा, गव्हाच्या पिठाचे पण छान होते. मैद्यामध्ये थोडा थोडी गरा घातला, सुजी घातली तरी सुद्धा ते मोदक छान होते. तर पण त्याला खूप वेळ भिजवून ठेवावं लागते. सोजीचे मोदक, गऱ्याचे मोदक फुटतात बरं का. परत सुजी म्हणतात त्याला, गरा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मला सांगा. आता हो का ह्याच्यामध्ये छान तेल झालंय, हो का, असं व्हावं लागतं. छान झालंय बरं का तेल. आणखीन सुद्धा थोडं टाकलं तर चालतंय, पण एखाद्या वेळेस मोदक फुटायची शक्यता असते म्हणून मी जास्त टाकणार नाही, बस एवढंच टाकणार आहे. आता हो का हे गुळाचं असं तयार झालंय तिळाचं. तुपामध्ये तळा, तेलामध्ये तळा, तुम्हाला कशामध्ये तळायचं त्याच्यामध्ये तळा. आता हे पाणी टाकून ना असं थोडं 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 पाणी टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. पातळ झालं तर ते मोदक चांगले होत नाहीत पुन्हा, आणि बांधता पण येत नाही मोदक आपल्याला. हे का असं तिंबून घ्यायचं सगळं, छान तिंबून घ्यायचं. छान तिंबून झाल्यानंतर त्याचे मोदक तयार करायचे. मोदकाला एवढं बसत बसत असते, हे काय करंजी नाही आहे, छोटे छोटे असतात मोदक. आता मी पीठ चांगलं मळून घेते. आता हे बघा हे पीठ तयार झाले. ह्याच्यावर ओला कपडा झाकून ठेवते बरं का. का तर ओला कपडा नाही झाकला तर मोदक तयार होणार नाही. पातळ ओला कपडा, ओला करायचा कपडा आणि झाकून ठेवायचा. आता ह्याला तेल लावलेलं नाही आहे मी. आता ह्या कशा लाट्या करायच्यात ना आपल्याला, तर आता हे लाट्या करायच्या करायच्यात ना, तर ह्याच्यावर घेतले मी हे असं जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, आपल्या पोळीच्या पिठाला पीठ करतो ना तसं करायचं. आता अशा लाट्या करायच्या ह्याच्या तयार. हो का, अशा तोडायच्या. जास्त मोदक मोठा नसतोय. हो का, अशा लाट्या करायच्या तयार. आता ह्याच्या लाट्या हो का अशा तयार झाल्यात मोठ्या मोठ्या. ह्याला थोडं तेल लावायचं आणि लाट्या लाटायच्या. आणि चमच्यानी, चमचा घेतलाय बघा, तुम्ही लहान पण घेऊ शकता, त्याच्याने भरायचं आहे आपल्या आपल्या. आता आता ह्याच्या लाट्या करते आणि भरते करून. हो का, ह्या छान पीठ तयार झाले. आणि ज्या दिवशी आपल्याला मोदक करायचे ना त्या दिवशीच करायचं बरं का हे तिळाचं. अगोदर करून ठेवलं तर सगळे मोदक फुटतात. आणि भरपूर गोड करा, भरपूर गोड केलं तरच तिळाच्या मोदकाचं छान लागते बरं का. आता लाट्या तयार झाले, थोडं पीठ झाकून ठेवलं. हे पीठ जर नाही झाकून ठेवलं तर ह्याच्यावर निवर पापडा येते सगळं आणि ते चांगलं वाटत नाही आणि चांगलं पण होत नाही बरं का परत करायला. आता ह्याला थोडं तेल लावायचं आहे आपल्याला. तेल आता बघा ह्याच्यामध्ये तेल काढायचं थोडं बघा ते, आणि ह्याला लावायचं असं थोडं पोळपाटाला असं लावायचं थोडं, म्हणजे काय होतंय ते लाट्या चिटकत नाहीत आणि छान लाटल्या जातात बरं का. आम्ही पीठ पीठ लावून लाटत नाही. तुम्हाला जर पीठ लावून लाटायचे असतील तर पीठ लावून लाट्या लाटू शकता. पीठ लावलेल्या लाट्याचं तळताना ना मोदक सगळं वरी काळं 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 जमा होते आणि मोदक दिसायला चांगला दिसत नाही, म्हणून आम्ही असंच करतो बघा लाटी. आता हे काही लाटी घेतली मी हातात, आपल्या हाताला चिटकत नाही ती लाटी परत. आता हे ह्याच्यामध्ये असं ठेवायचं, जास्त पण भरायचं नाही बरं का. हो का, आता आपण करंजी कशी दाबून घेतो ना त्याप्रमाणे हो का हे मोदक असा तयार करायचा. हो का, आता आपल्याला इथं पीठ जास्त वाटलं, फिकं लागते जास्त पीठ असल्यावर, असं काढायचं आणि हो का हे मोदक तयार करायचा. हे बिना कळीचा मोदक आहे बरं का, तुम्ही कळ्या पाडू शकता तुम्हाला पाडायच्या असल्या तर. हो का, हे असा मोदक तयार करायचा. आता हे सगळे मोदक मी असे तयार करून घेते बरं का. वरी असं थोडं करायचं, जास्त करायचं नाही. उचलून घ्यायचा बरं का, असा भाग उचलून घ्यायचा, ह्याला मोदक म्हणते. आणि भाग जर तुम्ही दाबून घेतला तर त्याला उंडे म्हणतात बरं का. धोंड्याच्या महिन्यात आपण धोंडे तयार करतो ना, ते धोंडे असतात, हे मोदक आहेत बरं का. आता सगळे मोदक मी असे तयार करून घेते आणि परत तळताना दाखवते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना तेल गरम केले. तेल कोणतंही घ्या तुम्ही, नाहीतर तूप घ्या, काही घेऊ शकता, तसं काही नाही आहे. पण तिळाचे तेलामध्ये तळले ना तर टेस्टी लागते, तर तुपामध्ये तळले तर तिळाचे तेवढे टेस्टी लागत नाही. आता हे बघा, हे चांगलं तेल गरम झालेलं आहे. असं वधी आलं तळून की तेल गरम झालं म्हणून समजायचं हो का. आता थोडंसं पा पीठ टाकून बघितले हो का, हे मोदक तयार झालेले. हे मोदक हो का असे केलेत बघा, बिना कळीचे मोदक आहेत बघा, ह्याला कळ्या घातलेल्या नाहीत. तुम्ही कळ्या घालू शकता, माझ्याकडे कळ्या मनाने पडतात हो का. आता हे चांगलं गरम झाले, ह्याच्यामध्ये मोदक टाकते. ह्याच्यामध्ये बसते तेवढेच टाकायचे बरं का, नाही तर फुटतेत परत मग. आणि ह्याला असं हळूहळू हलवायचं, जास्त जास्त जोरात हलवायचं नाही. जास्त जोरात हलवलं तर ते सगळे झाकण्याला चिटकून फुटून जाते. तर आजूबाजूला बी टाकले असते मी, पण मोदक फुटायची भीती वाटते. आणि मी तेल थोडं घेतलेलं आहे, तळल्याला तेल काही कामाला येत नाही परत, म्हणून थोडं घेतलेलं आहे हो का. असे हळूहळू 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 हो का, हळूहळू करायचे बरं का, नाहीतर ते फुटून सगळ्या ह्याच्यामध्ये होतंय. आणि ते फुटलं की काळं भंगार तेल होतंय बघा, परत त्याला चाळत बसावं लागतंय हो का. पण असे हळूहळू हलवून घ्या. तुम्ही जर चांगले हलवले नाही आणि चांगले क्रिस्पी नाही तळले तर ते मोदक कच्चे लागतात बरं का. कच्चे मोदक तळू नका. आणि एक एक वेळेस काय होतंय, मोदक मोदक जिकडून तळाला ना तिकडून थोडा पाक होतोय गुळाचा, आणि गुळाचा पाक झाला की ते मोदक काय होतंय माहिती आहे का, पालताच होत नाही तळायला, तीच बाजू लाल होती. म्हणून आता आता लहान करायचा. अगोदर सुरुवातीला टाकलं का तर हाय फ्लेमवर टाक करायचे असे, आणि पुन्हा क्रिस्पी होण्यासाठी लहान करायचं. आणि तुम्हाला जास्त क्रिस्पी आवडत असतील तर सकाळीच पीठ तिंबून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडा गरा घालायचा. गरा म्हणजे सुजी, सुजी म्हणजे रवा. बघा आता हे तिन्ही ऑप्शन सांगितले तुम्हाला, नावं सांगितलेत मी. आमच्याकडं गरा म्हणते, मराठीमध्ये सुजी, हे मराठीमध्ये रवा म्हणते आणि हिंदीमध्ये सुजी म्हणते. ते टाकून आणि हे पीठ टाकून भिजवून ठेवायचं, त्याला थोडं कुटायचं आणि परत मग बघितलं का, आता हे काढते मी. लोक छान तळले.
हम्म. आता असेच सगळे तळून घेते आणि हळू सोडायचा मोदक सोडताना, का तर मोदक मोठा असते, हातावर तेल घेऊन पोळायची भीती असते बरं का. आणि तुम्हाला नाही सोडता आला तर झारण्यामध्ये घ्यायचे आणि झारण्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये सोडायचे. आता असेच क्रिस्पी करायचे, सुरुवातीला मोठी फ्लेम करायची अशी, आणि परत तळत आले की असे लहान करायचे. आता हे सुरुवातीला टाकलेत म्हणून मी मोठं केले. आता बघा हे असे तळून झालेले. आता हे असे मोदक तयार झालेले आहेत बरं का. किती छान खुसखुशीत तळले गेलेत हो का, तिळाचे आहेत बरं का. आता इथं तळायले मी आणखी, आणि लहान गॅस केलाय. माझ्याकडे लाल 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 आवडते, तर थोडे पांढरे केलेले आवडत नाहीत म्हणून मी लहान गॅस करून तळाले. माझ्या जर ह्या तिळाच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.